नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये आपण पाहत आहोत महालयारंभ. या पितृपंधरवाड्यामध्ये जाणून घेऊया श्राद्धविधीबद्दल अधिक माहिती. आज आपण पाहूया की शास्त्र संबंधित प्रश्न आणि त्यांची उत्तरे. ही उत्तरे वेदमूर्ती केतन शहाणे यांनी दिलेली आहेत. प्रश्न विचारण्यात आला की गणेश चतुर्थीच्या काळात काही ठिकाणी 21 दिवसांचा गणपती बसवतात. अशा वेळी पितृपक्षाच्या कालावधीत घरात श्री गणपती असताना श्राद्ध करावे का? याविषयी उत्तर देताना शास्त्री सांगतात की शास्त्रात ज्या कृतींसाठी जो काळ नेमून दिलेला आहे त्या त्या काळात त्या कृती करणे आवश्यक आणि महत्त्वाचे ठरते. त्यामुळे पितृपक्षातच महालय श्राद्ध करावे. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी एखाद्याचे सांवत्सरिक श्राद्ध असल्यास ते त्याच दिवशी करावे. श्राद्धाच्या स्वयंपाकातीलच नैवेद्य श्री गणपतीला दाखवावा. सर्वसाधारणपणे सूर्य वृश्चिक राशीत असेपर्यंत महालय श्राद्धाचा काळ सांगितला आहे. पितृपक्षात महालय श्राद्ध करण्याविषयी निरनिराळे पक्ष सांगितले आहेत. सांप्रत मृत व्यक्तीच्या तिथीलाच पितृपक्षात एक दिवस महालय श्राद्ध केले जाते आणि ज्यांच्या घरी 21 दिवसांचा गणपती पूजला जातो त्यांच्या घरी श्री गणपती असेपर्यंत जर श्राद्ध तिथी येत असेल तरीही त्यांनी त्याच तिथीला महालय श्राद्ध करावे आणि हा श्राद्धाचा स्वयंपाकच श्री गणपतीला नैवेद्य म्हणून दाखवावा. मात्र श्राद्धाच्या दिवशी इतर विधी जसे की गणेश याग, लघुरुद्र अशी अनुष्ठाने करू नयेत आणि अन्य काही अपरिहार्य कारणामुळे एखाद्याला त्या तिथीला महालय श्राद्ध करणे शक्य न झाल्यास सर्व पितृ अमावस्येला करावे. यानंतर विचारण्यात आलेला प्रश्न की शास्त्रशुद्ध पितृशांती कुठे केली जाते? त्र्यंबकेश्वरला होते असे ऐकिवात आहे, पण नक्की माहिती नाही. याविषयी शास्त्री तुम्ही मार्गदर्शन करावे. त्यावर शास्त्री सांगतात, त्रिपिंडी श्राद्ध, कालसर्प शांती, नारायण नागबली या विधींना प्रचलित भाषेत पितृशांती असे म्हणतात आणि हे विधी वाराणसी, त्र्यंबकेश्वर, गया म्हणजे बिहार येथे केली जातात. पितृपक्षात जर सुतक पडले तर काय करावे? पितृपक्षात जर सुतक पडले तर मृत व्यक्तीची तिथी जर सुतक संपल्यावर येत असेल तर तेव्हा पितृपक्षातील विधी करू शकतो आणि जर मृत व्यक्तीची तिथी सुतक असलेल्या दिवसात असल्यास सर्व पितृ अमावस्येला विधी करावा. यात फक्त मृत व्यक्ती जर आपले आई वडील यापैकी कोणी असल्यास त्यांचे श्राद्ध याच वर्षी करू शकत नाही, ते पुढील वर्षी करावे.
एका ताईंनी असे विचारले की का कुणास ठाऊक, पण पितृशांती केल्यावर माझा त्रास अजून वाढला, याचे कारण काय असू शकते? त्यावर शास्त्री म्हणतात, काही वेळा त्रास कमी होताना तो वाढतो, त्यामुळे हे देखील त्रास कमी होण्याचे एक लक्षण असू शकते. तसेच पितरांच्या त्रासाची तीव्रता अधिक असल्यास एकच विधी केल्याने त्याचा अपेक्षित लाभ होऊन त्रास दूर होईलच असे नाही. त्यासाठी नियमित श्री गुरुदेव दत्त हा नामजप आणि कुटुंबियांच्या पत्रिकेनुसार अन्य विधी देखील करावे लागतात. यानंतर एका दादांनी विचारले की जर एका व्यक्तीला 4 मुले आहेत व ती व्यक्ती गेल्यानंतर चारही जणांनी श्राद्ध घालावे का? शास्त्री सांगतात, धर्मशास्त्रानुसार अनेक भावांची चूल वेगळी असेल तर सर्व कुलाचार, श्राद्ध इत्यादी ते चारही भावंड स्वतंत्रपणे करू शकतात. बंधू भगिनींनो, श्राद्धविधीविषयी आपल्या मनातील प्रश्नांना नक्कीच योग्य आणि समाधानकारक उत्तरे मिळालेली असतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये शेअर करा आणि इतरांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, त्यामुळे त्यांच्याही शंकेचे निरसन होईल.